येवला तालुक्यात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे तालुक्यातील छोट्या रस्त्यावरील पुलावर सध्या पाणी वाहत आहे. त्यामुळे त्या मार्गाने होणारे सर्व वाहतूक बंद झाली असून परिसरातील नागरिकांना अन्य पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागत आहे. या पावसामुळे काही गावांचा संपर्क तात्पुरता तोडला गेला आहे. पावसाच्या पाण्यामुळे देवठाण येथील तलाठी कार्यालयाला देखील विळखा घातला आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून नदी नाल्याच्या पाण्याजवळ न जाण्याचे निर्देश दिले आहेत. झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे, यात कांदा, मका, बाजरी, ज्वारी अन्य पिकांचे देखील नुकसान झाले आहे. या अनुषंगाने राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी व्हिडिओ कॉल करून शेतकऱ्यांशी संपर्क साधला व त्वरित पंचनामे करण्याचे आदेश मंत्री छगन भुजबळ यांनी प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे व इतर अधिकारी यांना दिले. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
साहेब नमस्कार. साहेब साहेब आता साहेब काय सांगावं तुम्हाला, आता काल 12:30च्या सुमारात इतका पाऊस झाला तर पूर्ण शेती पाण्याखाली गेली साहेब. पिंपळखुटे खुर्द गावाची आता आमच्या म्हणजे काय बोला आता हे सुद्धा उमजना साहेब. तुम्ही लवकरात लवकर येऊन पंचनाम्याचे आदेश द्यावा साहेब, अशी एक तुम्हाला विनंती आहे साहेब. आता
नाही नाही, मी कालच जे आहे, कालच पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत.
पंचनाम्याचे
मला आपल्याला एवढंच सांगायचं, धीर धरा, कारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा पाऊस कोसळतो आहे आणि मराठवाड्यापासून आपल्यापर्यंत हे सगळं जे आहे पावसाचं एवढं प्रमाण वाढलेलं आहे की सगळे शेतकरी बिचारे जे दुःखामध्ये आहे. मी ते सतत बघतो आहे. आज सुद्धा मंत्रिमंडळामध्ये आता मी बैठकीला जातो आहे मंत्रिमंडळामध्ये, त्यावेळेला हे सगळं जे आहे आपलं सगळे हे जे प्रश्न आहेत ते मी मांडणार आहेत आणि त्वरित काय मदत देता येईल हे सुद्धा मी तिथे चर्चा करणार आहे. आपण सगळ्यांनी धीर धरा, सरकार तुमच्या बरोबर आहे, तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला सगळी मदत जी आहे जेवढी शक्य आहे तेवढी सगळी मदत करणार आहे. परंतु एक लक्षात घ्या की हे दुखणं आहे, हे संकट आहे पावसाचं आसमानी, हे अख्खा महाराष्ट्रभर आहे, सुरू आहे. ते काय फक्त आपल्या येवल्यातच आहे अशातला भाग नाही. तर ह्या सगळ्यांचाच आपण विचार करणार आहोत आणि मजबूतीनं जे आहे शेतकऱ्यांच्या माग आपण सरकार उभं राहणार आहे. त्यामुळे आपण स्वतः अजिबात धीर सोडू नका, काळजी करू नका.
बाकीचे सुद्धा मी आता कलेक्टर आणि त्या सगळ्या लोकांना सांगतोय, तिकडचे ताबडतोब पंचनामे करून जेवढं म्हणून त्या कागदपत्राचे कामं जे आहेत ते पूर्ण करायला मी त्यांना सगळ्यांना सांग. फक्त आता तुम्ही धीर धरण्याची आवश्यकता आहे.
सर, आणखी काही शेतकरी आहेत, त्यांनाही बोलायचं आहे. एक मिनिट बोला.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
हा, मी आपलाच एक कार्यकर्ता आहे, पिंपळखुटे खुर्दा इथे. तर इतका रात्री ढगफुटी झाली, त्या ढगफुटीनं इतके नुकसान झाले, मका सुद्धा पूर्ण फेल झाल्या आणि कांदे गेले. तर याचे पंचनामे करण्यास ताबडतोब आदेश द्यावा अशी आमची मागणी.
तुम्हाला मी सांगतो, आदेश दिलेले आहेत आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे अख्ख्या महाराष्ट्राभर हे पावसाळ्याचं जे आहे आसमानी संकट कोसळलेलं आहे. याचा आता आता मी मंत्रिमंडळात जाऊन सगळी चर्चा करणार आम्ही सगळे आणि तुमच्या पाठीमागे आम्ही उभे राहणार आहोत. काळजी करू नका. काय फक्त धीर धरायला पाहिजे एवढंच, कारण फक्त आपल्या येवल्यात संकट नाही आहे, हेही लक्षात घ्या. अख्ख्या मराठवाड्यामध्ये तर प्रचंड संकट आलेलं आहे. तर या सगळ्यांच्याच पाठीमागे सरकार उभं राहणार आहे.
ओके सर, धन्यवाद साहेब.
धन्यवाद, धन्यवाद.
मी शरद बारकूर रोठे, पिंपळखुटे खुर्द या ठिकाणचा शेतकरी आहे. आज रात्री जे ढगफुटीचं पाऊस झाल्यानं हे शेतकऱ्याची फार नुकसान झालेली आहे. या शेतकऱ्याला सरकारनं चांगल्यापैकी दिलासा द्यावा हीच आमची सरकारकडं, मायबापाकडं मागणी आहे. हीच आम्ही हात जोडून विनंती करतो का शेतकऱ्याला आत्महत्याला पराभूत होऊ देऊ नका.
तालुका येथील पिंपळखुटे खुर्द या गावात रात्री अतिवृष्टी, इतका मुसळधार पाऊस झाला, ढगफुटी झाली. त्या ढगफुटीमुळं शेतकऱ्याचे पूर्ण अतोनात नुकसान झाले. ह्या नुकसानीचे पंचनामे करून त्यांनी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा. <clears throat> कारण आतापर्यंत जे उन्हाळ कांदे होते ते कांदे मातीमोल झाले आणि आता नवीन लागवड केलेली कांदे हे संपूर्ण खराब झाले. तर याच्यासाठी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा ही शेतकऱ्याची मागणी.
माझं नाव दत्तू भाऊसाहेब रोटे, पिंपळखुटे खुर्द इथला मी शेतकरी आहे. आणि काल रात्रीच्या सुमारात इतका मुसळधार पाऊस झाला आणि कमीत कमी 2 एकरच्या पुढे कांद्याचे नुकसान झाले. तर सरकारकडे माझी एक विनंती आहे की पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी आणि कांद्याचे दरसुद्धा जसे GSTचे दर कमी केले त्याप्रमाणे कांद्याचे दर वाढावे शेतकऱ्याचे, न तर शेतकऱ्यांना आता आत्महत्या केल्याशिवाय कुठलाही पर्याय उरलेला नाही.